नमोबुद्धाय भीम मंगल हो जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू पूज्य भदंत डॉक्टर बोधीजी महातेरो विपशनाचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नेते अरविंद निकाळजे यांचा, यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळा सर्वोदय महाबुद्धव्या टिळकनगर चेंबूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत आणि साहित्यिक अर्जुन डांगडे यांचे या निमित्त महत्त्वपूर्ण भाषण झाले ते आपल्या भाषणामध्ये काय म्हणाले ते या व्हिडिओमध्ये पाहू गौतम क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचाराला प्रथमतः अभिवादन करतो आजच्या ह्या अरविंदिकाळजी यांच्या आयुष्य चिंतन सोहळ्याच अध्यक्ष खरोखर अनुरूप असं वधूवर म्हणतात ना तसा <laughs> अनुरूप अध्यक्ष मिळालेला श्रीकांत तळवटकर किरण चेन्नई ह्या आणि अरविंद निकाळजी अशी ही एक कोंडाळा भरत नाही पण एक पिढी होती त्यांचं एक हे होतं आणि सातत्याने आंबेडकरी चळवळीत कीर्ती राहिल्या भंत्य आदरणीय भंतजी राहुल मोदीजी सुरेश केदारे चंद्रशेखरजी प्रदीपजी आगलावे आणि सूत्रसंचालन करणारे प्रबोध चाळगे आणि समोर तर सगळेच मला वाटतं कुणाचं प्रबोधन करावं इथे हेच कळत नाही सगळे आतिपव झालेले लोक म्हणून आणि मी प्रमोदला सांगितलं म्हटलं नऊ पेक्षा जास्त वाढू नकोस त्यांना सूचना दे कारण आता वय वाढल्यामुळे गोळं घेण्याची वेळ असते ना आपली काही बहुतेकांना गोळ्या घ्यायच्या असतात त्याच्यामुळे जेवणाची परंतु आज खरोखर मला खूप आनंद होतो आरबीनच्या या सोहळ्याला याची अनेक कारणं आहेत म्हणजे अगदी चेंबूरमध्ये मी आम्ही राहत असल्यामुळे आणि विशेषतः अरुणचा स्वभाव म्हणजे अत्यंत मनमिळावू अत्यंत विनम्र चळवळीत पुढे पुढे तो राहिला पण प्रसिद्धीच्या मार्गात जे चळवळीत पुढे असतात त्याच्यापैकी तो नव्हता अत्यंत आंबेडकरी चळवळीची जी अव्यविचारी निष्ठा म्हणतात अशीच ठेवून तो जगणारा एक कार्य आहेत आणि मला विशेषतः आठवत आहे म्हणजे ज्यावेळेस मी पॅन्थरच्या आता मी पॅन्थरवर जास्त काय बोलत नाही कारण मी दलित पॅन्थर हे कादोरे की सत्य हे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यात सगळं काही मांडलेलं आहे पुन्हा पुन्हा त्या विषयावर संस्थापक कोण जन्मदिन कोण काय काय वगैरे आता त्या दलित पँथर कारण दलित पॅन तरी काही व्यक्तिगत कोणाची व्यक्तिगत मालकी नव्हती दलित पॅन तरी आंबेडकरी जानेवारीतून झालेली लढाऊ ऊर्जा होती ही आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि ती ऊर्जा आपल्याला जपायची आहे आणि त्या ऊर्जा जपणाऱ्यापैकी अरविंद आणि म्हणून ही ऊर्जा आपल्याला जपायची आहे आणि त्यावेळेस दहा जानेवारीला राज वरळीच्या दगलीनंतर राजा राहिलेला महाराण तो अटकेत होता नामदेव जवी भाई वगैरे अविनाश त्यांच्यावर सगळ्यांचे अर्क वाट वारण होतं वन फिफ्टी थ्री एच्या केसेस होत्या मी काय तसा फार रक्षक बोलत नव्हतो आपलं त्याच्यामुळे ती जबाबदारी दहा जानेवारीच्या मोर्चाची माझ्यावर आली नामदेव वगैरे सगळ्यांनी सांगितलं आणि भुईवाड्या ठिकाणी ज्याच्यात प्रमुख कार्यकर्ते अगदी धडाडीने म्हणजे तो काळ ते वातावरण त्यावेळेचं बघितलं असेल तर अतिशय तंग होतं मला तिथला इन्स्पेक्टर देव म्हणाला तिथे इंजिनियर तुमच्या मोर्चावर लाठीमार किंवा काहीतरी होण्याची शक्यता तरी देखील काय तर त्या मोर्चाच्या नेतृत्व करण्यामध्ये आणि माझ्याबरोबर असण्यामध्ये जो प्लॅन होते त्याच्यापैकी अरविंद नेकाळचे हा धडाडीने उभा राहिलेला अत्यंत महत्वाची अत्यंत धडाडी त्यावर म्हणजे जम्बूरमधले बरेच लोक होते आणि ती निष्ठा त्याने ती ना त्यावेळेस जे बघितलं ते आता नंतरच्या प्रवाहात ते युवक रिपब्लिकन सिद्धार्थ कॉलेजचा ग्रुप होता तळु ही सगळी नव्या जाणवीने भारवलेली मंडळी दलित पॅनरच्या फुटीनंतर दलित पॅनरच्या फुटीनंतर मी काय त्याच्यावर जास्त विश्लेषण करत अडीच वर्षाचा काळ होता जेमते परंतु महाराष्ट्रामध्ये नवे जफवंद जगामध्ये जी तुम्हाला एक संबंध याच्यात काय त्याच्यातून ने, नेमकं झालं आम्ही बेकारे विरोधी मोर्चा काढला होता एम्प्लॉयमेंट एक्शन आणि संबंध तिथले इंदिरा गांधी आणि सबंध जगात त्याचं लक्ष होतं की काय तिथे त्या एम्प्लॉयमेंटवर तिथे लक्ष गेलं की तरुण दलित तरुण शिकतायत वगैरे परंतु प्रायव्हेट सेक्टरमध्ये बँकामध्ये तेल कंपन्यामध्ये म्हणजे जे सार्वजनिक उद्योग म्हणून समजले जात होते तिथे तरुणांना अजिबात नाही युनियन बँकेत सगळे पारशी लागायचे महाराष्ट्र बँकेत सगळे ब्राह्मण वर्गातले आणि हे आणि तेव्हापासून मला वाटतं तो चौऱ्याहत्तरचा काळ हा सार्वजनिक क्षेत्रामध्ये तिथे खुलं झालं आणि तिथून एक भरती निर्माण झाली हे आपण लक्षात ठेवलं या लक्षा दलित बँकांची एक लढाऊ ऊर्जा होती आणि ही ऊर्जा जपणारा अरविंद हा यु रिपब्लिकन मध्ये राहिला युवक रिपब्लिकन राहुल किरण असतील वगैरे वगैरे ही सगळी मंडळी आम्ही सम्यक समाज आंदोलन काढलं होतं त्यावेळेस देखील ही मंडळी होती राहुल वगैरे ही सगळी ठाणे जिल्ह्यामध्ये वगैरे ते तरी जात नाही परंतु आता तिथे दोनदा मुद्दे मांडण्यात आले असतो की, की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पुनर्मांडणी झाली पाहिजे मला प्रश्न पडला बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळातल्या विचाराची मांडणी झाली नाही अजून तर पुनर्मांडणी करायची काय आपला बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतरचा काळ हा रिपब्लिकन पक्षाच्या फाटापोडीमध्ये गेला दलित पॅनर उभी राहिली त्याच्यात पाठापुट नंतर अनेक गट तर झाले म्हणजे मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार मांडलेला आहे तो पुन्हा एकदा मला वाटतं त्याचा नीट अवलोकन आणि अभ्यास करण्याची गरज आहे प्रतिक्रांतीचा काळ आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार म्हणजे जी जीवनमूल्य त्यांनी स्वीकारली होती संविधानाद्वारे स्वातंत्र्य समता आणि बंधुत्व आणि ज्या बौद्ध धम्माचा एक अंगीकार त्यांनी केला होता त्या बौद्ध धम्माची जी त्यांनी मांडणी केलेली आहे बुद्ध आणि धम्म मध्ये ही लोकशाही मूल्यांची सुसंगत अशी मांडणी केलेली आणि बाबासाहेबांना विचारलं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं धम्म म्हणजे काय धम्म म्हणजे नीती तुम्ही जर बुद्धी धम्म जर वाचला म्हणते जे आहे तिथे धम्म म्हणजे नीती आणि म्हणजे धम्म हे बाबासाहेबांनी सांगितलं आणि बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं की जो त्यांनी सांगितलं मी बुद्ध विचाराच्या अगोदरचा धम्म इथे मांडलेला आहे तो स्वीकारला तर बाबासाहेबांना विचारला अनेकांनी तुम्ही तो बुद्ध विचाराचा धम्म आहे तो का तुम्ही काय निकष लावले त्यावेळी जो त्यांनी सांगितलं की जे जे कल्याणकारी आहे जे जे जनतेच्या हिताचं आहे तो विचार म्हणजे बुद्धाचा विचार असा मी ठरून हे लिहिलेलं आहे त्याच्यावर मी बोलत नाही परंतु आज जी गरज आहे खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मूल्य सांगितली जो लढा उभा केला ती बहिष्कृतकारिणीच्या एकोणीसशे चोवीस सालापासून त्याचं बौद्ध वाक्यच होत स्वातंत्र्य समता आणि विश्व बंधुत्व त्याच्या अध्यक्षलाल सेटलॉर्ड होते चिमनला म्हणजे आपल्या सेटलवाड्यात ना त्याचे पण संबंध संबंध त्या आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हा व्यापक विचार बाबासाहेबांना आपण पण दलिताचा मसीहा वगैरे ठरवलं पण बाबासाहेब आंबेडकरांचा विचार खऱ्या अर्थाने ते केवळ दलिताचे मसिया नव्हते त्यांचा एकूण विचार पाहिला तर ज्या जगातील मानवमुक्तीच्या लढ्याचे ते नेते होते हे आपण गौरवाने सांगितलं पाहिजे आणि बाबासाहेबांना बाबासाहेबांना जो विशाल दृष्टिकोन दिला तो बापला मांडण्याचा आणि तो पसरवण्याचा तो विचार मांडलेला आहे आजच्या निमित्ताने जास्त काही बोलता येत नाही कारण हा अभिष्ठचंदनाचा सोळा आज आपण सगळे त्यांचे कुटुंबीय नातेवाईक मित्रमंडळी इथे अरविंदचे सभे जमलेलं विशेषतः त्यांच्या मुलांनी जे लिहिलेलं आहे आपल्या वडिलांबद्दल ते देखील एक खरं म्हणजे कुटुंबप्रमुख म्हणून शेवटी आपली जबाबदारी असते आपण सामाजिक घटक असतो म्हणजे काय बाबासाहेब आंबेडकरांनी जे एक आपल्याला पद्धती दिलेली आहे जी जीवनशैली दिलेली आहे ती आपल्याला स्वीकारायची आहे आज दलित पॅंथरसारखी चळवळ उभी राहणार की नाही हे मला माहीत नाही कदाचित आता लढ्याच्या शैली बदललेली आहेत परंतु स्वरूपात्मक फरक जरी असला तरी गुणात्मक बदल हा झालेला नाही कारण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी रिव्हॉल्युशन आणि काउंटर रिव्हॉल्युशन हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि बाबासाहेबांनी जे लिहिलेलं आहे ज्या ज्या वेळेस खालचे समाजाचे थ आपली प्रगती करतात आणि सत्तास्थानी जाऊन बसतात आणि ज्या उच्च वर्गाच्या आणि वरिष्ठ वर्गाच्या प्रस्थापित संबंधितांना हितसंबंधांना जेव्हा धोका पोहोचतो त्यावेळेस एक जी सुरुवात होत असते बुद्धाच्या वेळेस ही झाली होती आजही मला वाटतं आपण जर नीट अवलोकन केलं तर याच्यात मी जात नाही परंतु आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान कारण जे आपल्या हाती सोपवलेलं आहे त्या काळात मला मी नेहमी ने सांगतो म्हणजे लोकही सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तावीस झाली मी खरोखर कर, कधी कधी विचार करतो ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा चौथा तळ्यावर सत्याग्रह केला असेल आम्ही श्रीकांतशी आम्ही नेहमी करतो की त्यावेळेस कोकणातल्या महा लोकांची स्थिती काय होती काहीला अण्ण नव्हतं नेचायला हे नाही संबंध तिथे एवढ्या हिमतीने त्या काळात काही पाठीशी नसताना उभं राहणं हे किती धाडसाच होत म्हणजे आणि त्यावेळेस बाबासाहेबांना आज त्यावेळेस राष्ट्रीय काँग्रेस आणि ब्रिटिश साम्राज्यामध्ये हे देखील दखल घ्यायची की बा बाबासाहेबांचं म्हणणं काय या विषयावर आज मला वाटतं आंबेडकरी चवळ अदखलपात्र झालेली आहे कुठचेही निर्णय घेताना एका ठीक मला वैचारिक दहशत तर होतीच आपली त्यावेळेस संबंध परंतु रस्त्यावरची दहशत देखील संपलेली आहे आपण मला वाटतं पॅन्टरच्या चळवळीचं मी आंबेडकरी चळवळीचं एक मूल्यमापन केलं जरी संघटित ताकद होती एक जो मिलिटन्सी ज्याला म्हणतो म्हणजे काय हिंसा वगैरे म्हणत नाही मी आपल्याला हिंसा हवी नाही परंतु अन्यायाचा प्रतिकार करण्याची जी पॅन्थरमध्ये आणि त्यानंतरच्या काळामध्ये पॅन्थरमध्ये जसं नाही रिपब्लिकन चळवळीच्या विविध गटाच्या कार्यकर्त्यामध्ये देखील होती आपल्याला सगळ्यांना माहीत ती एक संपलेली आहे मला वाटतं आपल्याला एक हा आपण आपण इथे बसलेली मंडळी ही सगळी बाबासाहेबांच्या चळवळीचं एक स्रोत आपण समजूया आणि ही पिढी आजची उद्याची पिढी येणारी पिढी आणि मागील पिढी याच्या ती आपण एक धुवा आहोत आपल्या जगडीत काही भूमिका आहे आपल्या एक जबाबदारी आहे की पुढच्या पिढीच्या हातात आपण बाबासाहेब आंबेडकर कोणत्या स्वरूपात सोपवणार अगदी हा आपल्या समोर प्रश्न आहे पुढच्या पिढीच्या हातात आपण बाबासाहेब कोणत्या स्वरूपात सोपवणार आहोत क्रांतिकारी स्वरूपात सोपवणार आहोत पण क्रांतिकारी इन द एक समाज परिवर्तनाचा आपल्याला आपल्याला हे काय कुठचं समरसता मान्य नाही आहे आपल्याला अभिसरण मानले नाही बाबा वी वॉन्ट टोटल चेंज म्हणजे बुद्धाच्या ह्याच्या सांग सम्यक परिवर्तन सम्यक परिवर्तनासाठी लढणारे आपण लोक आहोत आपण सगळ्यांनी याच्यामध्ये आपापल्या कौतीप्रमाणे राजकीय भूमिका घेणाऱ्या घेत असतात परंतु तात्विक तडतोड ही कुठेही होता कामाने ते आंबेडकर भूमिकेची ना की आपण सोडत्या कामा आहे कारण मला वाटतं आणि अरविंदच्या या पंच्याहत्तर साजरी करण्यासाठी मला हाच मुद्दा महत्त्वाचा वाटतो एक नाळ जपत जपत एक निष्ठा जपत जपत अरविंदने आपला प्रवास सुरू केलेला आहे पुढे तो करत राहील आणि रिटायर झाल्यानंतर त्यांनी मला माहिती आहे ओ एन जी सीमध्ये एक कार्यकर्त्याचं एक मोळ आहे तिथे संबंध अनेक तिथे कार्यकर्ते अनेक सामाजिक चळवळीत होते खूप माझे मित्र एन जी सीमध्ये चळवळीला मदत करत आलेले आहेत ओ एन जी सी सगळ्याकडे दसरीकडे जी सामाजिक जाणीव होती ती मला वाटतं वाकडण्याजोगी त्याचा फायदा आपण घेतलेला आहे आणि अरविंद त्याच्यातून घेतलेलं एक प्रॉडक्ट आहे आंबेडकरी चळवळीचं मॉडेल तरुण हा कसा असावा त्याचा आलेख कसा असावा हे जर पाहायचं असेल तर मॉडेल म्हणून अरविंद निकाळजेकडे बघायला हरकत नाही त्याला शुभेच्छा देऊन आणि आपण ते मित्रमंडळीचं म्हणजे अतिशय मला बरं वाटलं की हे चळवळीत ही आपल्या मित्रांच्या चळवळीत असलेल्या कार्यकर्त्याचा गौरव करण्याची त्याच्या मित्रमंडळीचा आणि ती एक अतिशय पडद्याच्या मागे राहण्याचा गौतम सांगळे वगैरे हे हो सगळे बाहेर बाहेर बसलेलं त्यांनी ते अगदी मोठ्या झाडे प्रेमाने जिवाळ्याने एक सामाजिक जिवाळ्याने एक साजरा केलेला आहे मला सगळ्यांचं सगळ्यांच्या त्यांच्या संयोजन समितीचं त्यांच्या मित्रमंडळीचं आणि विशेष म्हणजे राहुल बोधीजी बंदीजी त्यांच्या याच्याबरोबर ते काम करतात ते सगळ्यांना आणि तो आजच्या ह्या शानदार चोळ्यामध्ये सामील होता आलं मला वाटतं परत दिवसाने एक मनाला दिलासा देणारी अशी ही घटना ही घडलेली आहे त्यानिमित्तानं सहभाग्यात झालं त्यानिमित्ताने मी सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच त्यांना पुन्हा शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत